श्री स्वामी समर्थ. आजचे राशीभविष्य. मेष राशी. आजचा तुमच्या आत्मविश्वासात वाढ करणारा दिवस असेल आणि एखादे महत्त्वाचे काम पूर्ण होण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थिती सुधारेल आणि कौटुंबिक वातावरण आनंददायी राहील. वृषभ राशी. आज कोणतीही मोठी गुंतवणूक करताना काळजी घ्या. वादविवादापासून दूर राहणे तुमच्यासाठी हानिकारक ठरणार नाही, ते हितकारकच असेल. कर्क राशी. आज तुमच्या मनात गोंधळ निर्माण होऊ शकतो. निर्णय घेण्याआधी विचार करा. घरात लहान सहान वाद उद्भवू शकतात. सिंह राशी. कामाच्या ठिकाणी यश मिळेल आणि वरिष्ठांची प्रशंसा होईल. जुने प्रलंबित काम पूर्ण होण्याची शक्यता आहे. कन्या राशी. विद्यार्थ्यांसाठी दिवस शुभ आहे. अभ्यासात मन लागेल. जुने मित्र भेटतील आणि काही चांगल्या आठवणी ताज्या होतील. तुला राशी. आज तुमच्या आकर्षक व्यक्तिमत्वामुळे नवीन ओळखी होतील. आर्थिक लाभाच्या संधी आहेत. खर्चावर नियंत्रण आवश्यक आहे. वृश्चिक राशी. कोणत्याही नात्यात गैरसमज निर्माण होऊ शकतो. संयम ठेवा. मानसिक तणाव दूर करण्यासाठी ध्यान किंवा योगाचा आधार घ्या. धनु राशी. भाग्य तुमच्यासोबत आहे. काहीतरी चांगले करण्याची शक्यता आहे. घरगुती वातावरणात सुधारणा होईल आणि समाधान मिळेल. मकर राशी. कामाच्या ठिकाणी अडथळे येऊ शकतात, पण तुमच्या चिकाटीने ते दूरही होतील. आर्थिक स्थिती पूर्ववत राहील. कुंभ राशी. प्रेम संबंधात नवीन वळण येऊ शकते. प्रवासाचे योग आहेत, पण खर्च वाढू शकतो. मीन राशी. कलेच्या क्षेत्रात असणाऱ्यांना आज नवे यश मिळू शकते. कौटुंबिक जबाबदाऱ्या पूर्ण कराव्या लागतील. आजचा दिवस तुम्हाला आनंददायी जावो. श्री स्वामी समर्थ.